श्री स्वामी समर्थ. मनाची शांती हवी असेल तर अहंकार सोडून भक्ती करा. परमेश्वरावर विश्वास ठेवा, तुमच्या सर्व समस्या आपोआप सुटतील. धैर्य आणि श्रद्धा हीच खरी संपत्ती आहे जी कोणत्याही परिस्थितीत मदत करते. जो स्वतःवर विश्वास ठेवतो त्याला जगात कोणतीही गोष्ट अशक्य नाही. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आली आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या स्वामी संदेशला सुरुवात करते. स्वामी भक्तांनो, तुमच्यासमोर दोन अंक आहेत, त्यापैकी तुम्हाला एकाला निवडायचं आहे आणि आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी काय आहे ते तुम्हाला जाणून घ्यायचं आहे. त्याआधी स्वामी भक्तांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर असेच मोटिवेशन व्हिडिओ ऐकण्यासाठी, स्वामी संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंटमध्ये अशक्य ही शक्य करतील स्वामी टाईप करा. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतील हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. स्वामी भक्तांनो, हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी पस्तीस नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. अशा भक्तांना स्वामी महाराज सांगतात की बाळा, जो भक्त मनापासून प्रामाणिकपणे, निष्ठेने आणि मनापासून ईश्वरी भक्ती करतो त्याला भगवंताचे शुभ आशीर्वाद मिळतातच. जे दिखाऊपणा करतात, अभिमान बाळगतात त्यांनाही भगवंताची कृपा लाभते. मात्र दोन्हीमधील फरक फक्त एवढाच आहे, पहिल्या प्रकारातील मंडळींना मिळणारा भगवंताचा आशीर्वाद हा शाश्वत असतो आणि दुसऱ्या प्रकारातील मंडळींना लाभणारी कृपा शाश्वत असेलच असं नाही. त्यामुळे केवळ ईश्वरभक्ती, उपासना, नामस्मरण करत राहावे. जिथे संपते मर्यादा तुझी तेथूनच साथ देतो आम्ही. बाळा, आम्ही सदैव तुझ्या पाठीशी आहोत. रानात तण आणि मनात ताण कधीही ठेवू नये. रानातले तण पिकाचा नाश करते आणि मनातले ताण जगण्याचा सर्वनाश करते आणि स्वामींचे नामस्मरण ताणाचा सर्वनाश करून मानवी जीवनाचे सोने करते. कधीही काहीही लोकांकडून मागू नका, कारण ते एकदा देऊन सारखं सारखं ऐकवत राहतात. एकदा उपकार करतात आणि हजारदा ते बोलून दाखवतात. जे तुमच्याकडून हिसकावून घेतलं जातं समजून घ्या ते तुमचं नव्हतं. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, फक्त देवाशिवाय तुमचे अश्रू, दुःख, अडचणी कोणीही समजून घेणार नाही. आयुष्याच्या प्रवासात आपण त्याच दिवशी मोठे होतो जेव्हा आपल्या डोळ्यातील अश्रू स्वतःच पुसून परत उभे राहतो. ज्यांच्या मनामध्ये आशा असते ती व्यक्ती हजार वेळा हरूनही कधीही हरत नाही. तुम्ही काय कोणाला समजून सांगणार? स्वतः भगवान श्रीकृष्णसुद्धा दुर्योधनाला समजावून सांगू शकले नाही. तुम्ही चांगले वागूनही जर तुमच्याबरोबर वाईट होत असेल तर त्याचे उत्तर तुम्ही नाही, वेळ आणि देव देतो.
जेव्हा सुख येते तेव्हा देवाला विसरू नका आणि जेव्हा दुःख येते तेव्हा देवावर विश्वास ठेवा. तुमचे सर्व दुःख नक्कीच दूर होईल. हे आयुष्य कधीही सोपं असणार नाही, तुम्हाला मजबूत बनावं लागेल. जर सल्ला देणारे साथ देऊ लागले तर हे संपूर्ण जग आनंदाने भरून जाईल. तुम्ही फक्त वाहणाऱ्या पाण्याप्रमाणे वाहत जा, आपोआप कचरा किनाऱ्याजवळ जमा होईल. खरं बोलण्यामुळे मन हलकं होतं आणि खोटं बोलणाऱ्याला नेहमी भीती सतावत राहते. दुःख सहन करणारा माणूस पुढे जाऊन सुखी तर होऊ शकतो, पण दुःख देणारा माणूस कधीही सुखी होत नाही. कोणाच्याही धोक्यामध्ये जगण्यापेक्षा चांगले हे आहे की तुम्ही एकट्याने आनंदाने जगा. कोणालाही तुमचा आधार बनवू नका, कारण आधार माणसाला हा कमजोर बनवत असतो. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी छत्तीस नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. अशा भक्तांना स्वामी महाराज सांगतात की बाळा, कधी कधी आपल्या आयुष्यात असं होतं की कोणा एका व्यक्तीमुळे आपण आयुष्यभर हसणं विसरतो. जेव्हा तुम्ही कोणालाही त्यांच्या संपत्तीमुळे इज्जत द्यायला लागलात तेव्हा समजून घ्या की तुम्ही तुमचे महत्त्व गमावले आहे. जेव्हा आपलेच लोक आपल्याला धोका देतात तेव्हा आयुष्य एका क्षणात बिखरून जातं आणि जेव्हा आपले लोक साथ देतात तेव्हा पूर्ण आयुष्य आपलं सावरतं. माणूस नाही बोलत तर त्याची सफलता बोलते. जेव्हा माणूस असफल असतो तेव्हा तो काहीही बोलला तरी कोणीही ऐकत नाही. तुम्ही फक्त स्वतःवर प्रेम करायला शिका. दुसऱ्याचे प्रेम मिळवण्याच्या नादात तुम्ही स्वतःवर प्रेम करणं विसरलात. जेव्हा माणसाला गुलामीची सवय लागते तेव्हा त्याच्या ताकदला काहीच महत्त्व राहत नाही. काही लोकांना खाण्याचा इतका छंद असतो की ते दुसऱ्याचा आनंदच खातात. आयुष्य सुधारणं आणि बिघडवणं सगळं आपल्या हातामध्ये असते. कधी सत्याचा स्वीकार करायला शिका, तुमची सगळी भीती आपोआप संपून जाईल. आयुष्य मिळालं आहे तर काहीतरी चांगलं करून दाखवा. जर तुमची वेळ खराब असेल तर वेळ बदलून दाखवा. जिथे तुम्ही काहीही करू शकत नाही तेथे तुम्ही प्रयत्न नक्कीच करा. कुठेही दिसत नाही अशा जखमा आपलेच लोक आपल्याला देत असतात. स्वामी महाराज म्हणतात, जे तुम्हाला बदलता येतं ते बदला, जे स्वीकार करता येतं त्याचा स्वीकार करा आणि जे न बदलता येतं, न स्वीकारता येतं ते सोडून द्या. पण स्वतःला खुश ठेवा, कारण तुमची सगळ्यात मोठी जबाबदारी स्वतःला खुश ठेवणे ही आहे. आयुष्यात कधीही कोणाकडून अपेक्षा करू नका, कारण धोका माणूस देत नाही, त्या अपेक्षा देतात ज्या आपण दुसऱ्यांकडून ठेवतो. जेव्हा पैसा येतो तेव्हा इज्जतसुद्धा येते, पण लक्षात ठेवा, ती इज्जत पैशाची असते, तुमची नाही. ज्या भीतीमुळे आत्मविश्वासाची हानी होऊ लागेल त्या भीतीचा अंत करणे हे गरजेचं आहे.
जी व्यक्ती तुमच्या भावनांना समजून घेऊनसुद्धा तुम्हाला त्रास देत असेल ती व्यक्ती तुमची कधीही बनू शकत नाही. एकटं राहणं कपटी आणि ढोंगी लोकांबरोबर राहण्यापेक्षा चांगलं आहे. या जगामध्ये माणसाने खोटं बोलायला जेव्हा शिकले तेव्हा खरं बोलण्याची शिक्षा मिळू लागली. तरुणपणामध्ये जी व्यक्ती त्यांच्या आवडीच्या वस्तूचा त्याग करू शकते ती व्यक्ती आयुष्यामध्ये यशस्वी नक्कीच बनते. जेव्हा वाटू लागतं आयुष्य जगणे समजले तेव्हा अचानक आयुष्य अशा गोष्टी दाखवते ज्याचा विचार आपण स्वप्नातसुद्धा केलेला नसतो. जगामध्ये नव्वद टक्के लोक एका पिंजऱ्यामध्ये कैद आहेत आणि त्या पिंजऱ्यावर लिहिलेलं आहे, लोक काय म्हणतील. लोक तुमच्या त्याच गुणांवर जळतात ज्यांची त्यांच्यामध्ये कमी असते. एक वेळेस चुका माफ करू शकतात, पण जाणून बुजून त्रास देणाऱ्या व्यक्तीला कधीही माफ करता येत नाही. स्वामी म्हणतात, तुमच्याबरोबर कितीही धोका झालेला असेल, कपट झालेलं असेल, पण तुम्ही जर कोणाबरोबर चुकीचे वागले नसेल तर आयुष्यामध्ये नेहमी यशस्वी व्हाल. जर तुम्ही आयुष्यामध्ये गप्प राहायला शिकलात जर तुम्ही आयुष्यामध्ये गप्प राहायला शिकलात तर तुम्हाला खूप काही ऐकू येईल आणि खूप काही दिसू लागेल. स्वतःबरोबर खोटं बोलणं दुसऱ्यांबरोबर खोटं बोलण्यापेक्षा जास्त खतरनाक असतं. कधीकधी आयुष्यामध्ये अशी परिस्थिती येते की कोणी बोललेलं तर ठीक आहे, नाही बोललं तरीही चालेल. नात्यांमध्ये समजदार माणूसच का झुकतो, कोणी एकदा तरी विचार करून पहा की तो आतून किती तुटत असेल. आजकाल स्वार्थ असेल तर तुमची आठवण काढली जाते, नाहीतर येथे कोणाला कोणाची काळजी नाही. म्हणून अशा स्वार्थी लोकांपासून, खोटं बोलणाऱ्या लोकांपासून कधीही चार हात दूर राहा. अशी लोकं आपलं नुकसानच करतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आशा करते की हा संदेश तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर अवश्य करा आणि बेल आयकॉन बटन ऑन करा, जेणेकरून येणारे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळतील. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होतील अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजचा स्वामी संदेश इथंच थांबवते. भेटूया नवीन मोटिवेशन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. संदेश पूर्ण ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.